नमस्कार मित्रांनो, मी Rutikbhaud तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आरवली बीचवरती. बघू शकता तुम्ही आमच्या पाठीमागे बीच. जस्ट पोचले आताच. तीन दिवस तेच कपडे घातले ते बघा, शर्ट आहे आणि टी शर्ट. तीन दिवस रगडा पाडलाय टी शर्टाचा, कपड्यांचा. तर आम्हाला राहायचं होता एकच दिवस, पण आमची गाडी काय कॅन्सल झाली, त्यामुळे मग अजून दोन दिवस राहायला लागला. आता आज रात्रीची गाडी आहे आमची. तर बोललो चला थोडासा फिरू पण घेऊ. मला आपल्याला जायचं होता हरिहरेश्वरला, पण गेल्या वर्षी आलो होतो तिथं गेलतो आपण. तर बोललो आता दुसरीकडे जाऊ कुठे. तर आता आरवली बीचवरती आलोय. ताई आपण आताच आल्यात रिक्षा करून. तर चला जाऊया खाली, आता एन्जॉय करू. हो चल चल, आली तर मोठी.
हा बघ किती हुशार हा. भाऊ हा. असला भाव आमचा बिनकाम.
मग आपण चालत जाऊ आपण, एवढा काय आहे?
काय चालत कशाला पाय वर
बाय गाडीवर आली काय?
नाही बाय
विमानाने आली बाय? तेव्हा दिसला हेलिकॉप्टर आम्हाला.
बाय आली.
भाऊजीन पाठवून दिला होता हेलिकॉप्टर.
हे बघ बाय बी कर सांगते.
बघा कसली वाळू बघा, वाळू आहे.
ए, घरी घ्यायची काय?
ए मीठ आहे, मीठ घरी घ्या.
त्याला ए.
हा हे बघा येडी बघा आमची.
अरे विकायला त्याला
ए तिला भाजायला चना शेंगदाणा भाजायला
ए, वाजून यायची का? शेंगदाणा चणा वाजायला.
नको, घर भाजायला घ्या आपला.
ए, बाबे, शेंगदाणे काल माती घेणार होती, माती झाडाला लाल
हे बघा बीच.
बाबू, बाबा, शेंगदाणे भाजून घेतो बघ आता.
हा एकटाच काय फिरतो इकडं? तिकडे जा आतमध्ये जा. हे बघा आपण शिव कसा मस्ती करतो वगैरे. चला गाईज, मी पण आता मस्त भिजतो, आत आतमध्ये जातो. यांचा बघा काय चाललाय, भिजाच फोटो काढायला समजत नाही. काय चॉकलेट आहे?
चॉकलेट बघा.
कुठला चॉकलेट हा?
मातीचा.
हा मग लाटा बिटा पण साईड झाले. चला काय ते पण आपल्या पाठीमागे एन्जॉय करतात, आता आपण पण एन्जॉय करू मस्त. वर साईड भिजू आतमध्ये.
काय
आणि आपली ताई सुद्धा पाठी होऊन जाणार आहे, खालून माती मीठ करायला घरी किती होऊन जाणार आहे का?
मी पेटी घेऊन
आता मोबाईल ठेवतो आता इथेच आपल्याला पण काय चेंज वगैरे काढून ठेवतो. गेली बिली पाण्यात घरी राहायला नको आपल्याला, इथेच राहायला लागेल. मग पप्पा वन सेट काम काढत साठ हजारचा.
पाण्याने आता चेहऱ्याची वाट लागणार आहे, पूर्ण काला पडणार आहे. आम्हाला काय फरक नाही पडत, आम्ही आधी मोठं गोरं नव्हतं, आज आम्ही काली त्या अजून पाण्यामध्ये काली पडू. हे बघा, हे गोरी माणसं बघा. आता चाललोय बाहेर. माती मीठ बघा, टाटा नमक, असली नमक. बघूया अजून आता साडेबारा आले, तीन पर्यंत टाइम आहे आपला. मग तीन नंतर घरी जायचं. जेवण बिवण काय आणलं नाही, घरी जाऊन जेवायला लागेल रूम वरती. आणि साडेनऊची बस आहे आपली श्रीवर्धनवरून. बघू कसं काय येते, तोपर्यंत आपला एन्जॉय करून घेऊ. आलंय परत आता यायचं नाही आपल्याला. काकी का आता रिटर्न झाली तर परत यायला भेटणार ना आपल्याला इकडे. गेल्या वर्षी आलतो, त्यावर आता आलोय. आयला बेकार मोठ्या मोठ्या लाटा येतात आता. शाप नेतील ना आता डॅम मध्ये. डॅम मध्ये काय बोलताय, समुद्रामध्ये. हे बघा लाटा बघा, मोठ्या मोठ्या लाटा. तर काय वन साइड भिजलंय. एवढा खारा पाणी पियालय का आता चार दिवस मीठ नव्हतं खायला, एवढं पाणी पियालय, पूर्ण तोंड खारट होऊन गेलाय. आणि आता लाटा पण मोठ्या यायला लागल्यात बघा. म्हणून आता चाललोय बाहेर. बाहेर मातीमध्ये खेळतात बघा. लाटा खूप वाढत चालल्यात आता. पूर्ण काला चेहरा पडेल आता मिठाने. हे बघा याचा काय झालं बघा, हे बघा मातीत खेळतायत मुलं पण जमतायत पूर्ण मातीने. सारा पाणी पाणी जाऊन चालला, डोळ्यांची वाट लागली. झोपतात पार.
सगळी एकत्र या, फोटो काढायला.
तर चला मित्रांनो, आता आम्ही निघतो बीच वरून. खूप एन्जॉय केलाय बीच वरती. पाण्यामध्ये खाऱ्या पाण्याने तर वाट लावली अंगाची पूर्ण. आता अंग पूर्ण झोमतंय मिठाच्या पाण्याने. जिथं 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 लागलंय तिथं ला झोमतंय आता. आणि भूक पण खूप लागले. आता चाललो आता रूम वरती. निघाले. मी पण निघालो. चला. हा, खूप एन्जॉय केलाय खूपच. मस्त बीच आहे, काय गर्दी नाही, काय पब्लिक जास्त नाही. एन्जॉय करायला बरं आहे आपला. चपलीची हालत बघा, मातीमध्ये.
Hello guys, channel बोट आहे.
ए, ब्लॉगर.
सोड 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 मला माती लागते तुझी.
जोरात बोलायचं रे, जोरात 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 बोलायचं.
करून बस बस बस.
अरे तुझा फोटो कधी असा असा हा असा हलवत असेल तर काय दिसत होत्या.
चला निघूया आता. ही टी शर्ट कुठे माझी? पूर्ण चेहरा तेलकट झालाय. रूम वरती जाऊन मग अंघोळ धुवायला लागेल. सर्व काले काले दिसतात बघा. आपल्याला काय फरक नाही पडत, आपण आजच चालू. सगळीकडे नुसतं नारळाचीच बागायत वाटतं. बघा तिकडे नुसतं नारळाच झाड. भारी वाटतं इकडं, वारा बिरा मस्त आहे. काय गरमी गरमी एवढी लागत ना आपल्या. असल्या मोठ्या मोठ्या लाटा वाट लावलं लाटांनी पण चेहऱ्याची हालत. खाऱ्या पाण्याने वाट लावून टाकली पण. तर मित्रांनो पोचले आता रूमवरती. कोण आले नाही तर लवकर आंघोळ बिंघोळ धुवून घेतो मस्त. परत ते आले गर्दी होणार, थांबायला लागेल परत मग. आणि ते माती बिती घुसल्या अंगामध्ये पूर्ण, कुठं कुठं घुसले काय सांगू तुम्हाला आता. खास पण सुट्टे.
Three hours later.
आता चाललोय आम्ही श्रीवर्धनच्या बीच वरती. ताईच्या भरोश्यावर आलतो आम्ही तिथं निघून, पण ताई बोलते आता का आम्हाला माहित नाही कुठे जायचं ते.
हो हो, काय माझं जाऊ बाबा, तिथं
काय जाऊ तिथं भेटेल. बोलतो तू हरव आम्हाला, मग बघतो तुला मी. बरोबर
तिथं पाणी दिसत तिथं
घरी होते तेव्हा बरोबर बोलते मला माहिती, बोलते चला नेतो ना. आता बाहेर आलो तर बोलते मला ना माहित.
हा,
असली बघा आता शोधत जायला लागेल आम्हाला. बघू किती टाइम लागतो.
जाऊ पान पान बघा.
हा का तर दीदी वगैरे गेलेत सर्वजण पुढे, आम्ही राहिले पाठीमागं. एक तास झालं ते अगोदरच गेलेत, मस्त फिरत फिरत असतील. आम्हाला आता आला कंटाळा घरी बसून, तर आम्ही पण निघालो लगेच. आज शेवटची रात्र आहे आपली आणि निघणार रात्री. तेव्हा चला फिरून घेऊ, आजचा दिवस आहे तेवढा पूर्ण फिरून घ्यायचा.
आले.
हा आम्हाला माहित नाही कुठे आहे ते. शोधत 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 जायचं आता.
हं, आम्हाला माहित त्यांच्या पावलांच्या घशीनं वास घ्यायला.
कुत्र्याकडे वास घेत जायला लागेल त्यांच्या.
ना हो तो तो पावलांच्या ठशांचा वास घेता आला लागल.
कुत्रा कसा वास घेत जातो तसा वास घेत जायला लागेल त्यांचा. आता कुठे आहेत ते
हो.
मस्त खायत असेल ते आता. आम्ही पण खायच्या आशेवरच चाललंय आता. ताई बोलले मी देतो तुम्हाला spring roll, butter spring roll ना.
मी काहीच नाही आणलंय.
आम्हाला ना माहीत, तिथं भांडी घासतो.
हा हो
हा ना भाऊजी, आम्हाला ते का आम्ही खातो, आम्ही निघू.
भांडी घासेल ते आपण जाऊ.
आमची नऊची बस आहे, तू ये.
आमचे नऊचे बस तू राहायचं बस एक महिनाभर.
<laughs>
महिनाभर का चालेल ना.
मग
महिनाभर राहायचो.
काकी झोपत आहे ना तर.
काकी प- परवा काकी एक तारखेला येणार.
हा मग तर भाऊच्या घरात आता वडापाव खायला टाइमपास चालत चालत आम्हाला. इकडचं वडा लय बारीक, आपल्यासारखं मोठं नाही.
नाही पुढे भेटला तर बरं.
हा ना, मग आता घेतोय सट्टूचं. इथं सट्टूचा वडापाव खाल्लं तर पोट भरत वाटतं म्हणजे.
अरे चालत चालत कुठलं.
आपल्या घरचा कर्जतचा
हो
इकडे एवढं एवढंसं वड तेरा रुपयाला. आपल्याकडे गोली वडापाव मोठा असतात. दाखवतो थांबा तुम्हाला वड.
चांगली टेस्ट आहे.
हो का गाईस, बघा वडा बघा कितीच आहे.
मग
पाव पण त्याच्या ह्याच्या लाकीप्रमाणेच बारीक आहे. <laughs> पाव प्रमाणेच आहे वडा, एवढा बारीकसा वडा. आपला सट्टूचा दोन वडापाव बसले इथं. काही चव आहे पण हा का विषय आहे वडापावला.
एक नंबर आहे. कोणाला खायचं असेल ना या इकडं.
तर या इकडे श्रीवर्धनला.
पाणी आला का
हा वर चटणी भारी लागते इथे. काय यार लक्ष बघा, गाडी पुढे गाडी ते तिथं खात बसलंय. ताईने आमच्या संकष्टी चतुर्थीचा उपास घेतलाय.
बापरे.
हे बघा बिना चपली चालले.
नाही हट.
दुष्काळात तेरावा महिना, दुष्काळात तेरावा महिना.
सांगा ना.
जाम दादा दिला समुद्र किनारा बघायला.
बघा बघा,
आता बघ, आता बघ किनारा. पण बिना चपली चाल. चप्पल तोडली बारक्या मुलाकडनी
सोड
चप्पल उपास पकडला आहे
करते.
ना रे.
जास्त उपास.
नवीन चप्पल घेतली सकाळी.
ए मी काय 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 दगडाचं पाय नाही माझे
मग
चालते कशी तू?
चालते म्हणजे काय
या असला हिचा चाल ना. आता धर संकष्टी चतुर्थीचा उपास एवढा लांब चालत जाते.
ए, पण जाता इकडे
चल लवकर, सात वाजता बंद होतो आपला.
या रिक्षेत गेलो असतो आपण.
हा चल, लय लांब आहे अजून, लय लांब आहे.
कुठे कुठे आहे अजून? हा
पण जातात.
हो
हा
मग
दादा किती दादा
गाईच किती टाइम लागतोय काय म्हणतात अजून पोहोचायला?
गेलो असतो ना मग इकडं ह्या साईडला ह्या साईडला का तुमच्या?
पहिल्यांदा आलोय चालत. नाही सरळ जायचं, सरळ बोलली जा.
नाही इकडे सरळ सरळ आपण मच्छी मार्केट ना इकडे नाही, तिकडे पार्किंग आहे ना.
आणि आता हे बोलते का सात वाजता बंद होतो आणि साडेसात आलेत तिथंच.
अरे चाललो.
आता किती टाइम लागते पोचायला का माहित.
मी मला
नाही ते जावा आणि व्हावा बंद म्हणजे आहे निसतात.
गाडीवर
हा
मला
उचलून घेऊ तुला आता, तेवढा राहिलाय. सुपारी झाडं बघा.
नारळाची आणि केलीची झाडं भरपूर आहेत का.
तेव्हा कसलं पाईप पाण्याचं
हा सुपारी आहे, सुपारी, नारळ, सुपारी, केली.
पूजा पूजा तुझं जेवण
कोकणाची हीच वेस्ट. हा अरे बाबा बाबा, आंबे बघा
वरती वरती बसले
का बाई, भरतात रे आंबे इकडे भरतात.
फळ झाडे फुले भरपूर आहेत हा का.
हा
पण
किनारपट्टा आहे ना इकडं समुद्राचा. आणि हवा बघ ना, असा गरमी ना जास्त, मस्त वारा एक नंबर.
गरमी नाही, हवा गार हवा.
आता कुठे जायचा? हा तुझ्या भरोश्यावर आलोय आम्ही, परत बोल नको.
मला आई बोलली ना सरळ जायचं,
सरळ जायचा काय? नुसता सरळ जायचा.
सरळ डायरेक्ट अकोलवाडी बोरगाव
काकी बोलली आम्हाला सरळ जा. आता सरळ जिथं पोचू तिथं पोचू.
किनाराला दिसल
किनारा बीच, किनारा बीच,
हरवला का फोन लावू? घ्या घ्यायला आम्हाला.
की विचार नाही सायकल.
नाही सरळ चल आता. आवाज येतोय ना आपल्याला गाण्यांचा.
समुद्र किनारा.
पूजा आहे काय?
महात्मा ज्योतिबा फुले.
पूजा असली तर जेवून जाऊ.
जेवण झालं.
तर गाईच पोचलोय आता, कारण बाजूला गाड्या आहेत पूर्ण, चारी बाजूने गाड्या आहेत पार्किंग. असं वाटतंय पोचले म्हणून. एकशे वीस किलोमीटर चालत आलंय, साधं काम नाही. आणि इथं बघा बिना चपली चाले ते बघा, आमची आमची ताई बिना चपली चाले, साधा काम नाही तिथं पण. फायनली पोचले हे बघा. आणि इकडे बघा काय बसलेत खादोडे खायला. तुम्ही ह्यासाठी आलो का इकडं? खायला पाहिजे म्हणून आलं वाटतं.
अजून कोण आहे?
हा भाऊजी, तू कशाला आलास?
पाटा बघू एक तवा
हात तर बटाट्याचा तो ह्यो सांगता. हा
लागला वाटतं माझ्या.
काही चप्पल दिली, दोन चप्पल आले.
आपला गणपतीपुळे हरकच वाटतंय इकडं. बरं बघ सनसेट बघा समोर. पण जे सकाळी गेलतो त्यापेक्षा हा बरा आहे ना, पण इकडं भीड जाम आहे. आज फिरून घ्यायचा आपल्याला, सकाळी जायचंय. जेवढा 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 फिरून फिरून घ्यायचा तेवढा घ्यायचा.
लागात लागात आहे. लागात आहे.
रातभर बसमध्ये धक्का खायचा आपल्याला. झोपायचं एक दोन वाजता. पब्लिक रास आहे मित्रांनो. इकडे भिजायला पाण्यात झाला माती बिती माती लागते, तर स्वतः करा बरा.
eight oh one P M.
चला मित्रांनो, इथनं पण आता निघतो, खूप वेळ झालाय, कारण आपल्याला जायचं इथं लगेच निघायचं आहे घरी जायला. जेवण बिवण करून निघू आपण. इथं कोलंबी घ्यायची आपल्याला, ही कोलंबी घरी न्यायची. ताई कोलंबी घेते का? ए ताई कोलंबी घेते का वाजायला? हा
बाई इथे फोटो काढाय ना.
Opening night.
Plan cancel झालेला आहे, मी काय जायचं नाही, मी उद्या सकाळी निघणार आहे. आणि आता निघत आले निघालेत घरी जायला. नऊची बस आहे यांची, हे सर्वजण निघालेत आता घरी. मी सकाळी जाणार आहे भाऊजींसोबत. चला तुम्हाला सोडवतो, चला बस स्टँडला सोडायचं, चला. अण्णा रडू नका, अण्णा अण्णा रडू नका.
मुळे तू चाललायस कुठं? रडू नका रडू नका, तू तर इथं कशी घ्यायची ओळख नाही गेले ऋतिकची.
कोण मी आहे इथंच का अण्णा, तुम्हाला सोडायचंय मी. एवढं चार दिवस राहिलं आमच्या इथं श्रीवर्धनला ना ग बाई.
लेक मग आला.
कंटाळा आला बाई मला, गाडी त्या बसमध्ये नाही जमत, उलटी बिलटी आली तर कुठं परत फुकटचा. हा ना, गाडीने आले गाडीने जाणार. तुम्हाला येतंय ना सोडायला बस स्टँडला एवढा लांब? आणते कशाला एवढी बॅगी? बॅग दे ना, एवढ्या बॅगी घेऊन येतच नाही, इथं कामाला लावलंय. बाय बाय श्रीवर्धन, आता परत नाही येणार काय? बस झाला, झाली साष्टा, उलटा नमस्कार डायरेक्ट. तर काहीच बस स्टँडवरती पोहोचलोय, त्यांना सोडतो, बसमध्ये बसवतो, मग जाऊ आपण परत रूमवरती झोपायला. आपल्याला पण सकाळी निघायचं लवकरच, लवकर लवकर निघू, लवकर घरी पोहोचू, कारण मच्छी घेतली रास, ती मच्छी परत खराब व्हायची, उशीर झाला तर. आला आलो आता बसलोय बस स्टॉपवरती, बसची वाट बघतो. नऊ कितीची गाडी होती रे? आठ चाळीसची गाडी होती, आठ पन्नासची, आठ पन्नासची गाडी होती, पण ती आता साडेनऊला येणार आहे, लेट आहे गाडी. आता तुम्हाला इथं बसणं आहे, मच्छर खाणं आहे, मच्छर खात बसायला लागेल. काही यांची बस पण आले, आता यांना बसवतो बसमध्ये आणि मी पण निघतो मग घरी झोपायला. चला बाय बाय. बस आले जस्ट. काहीच माझा पण तिकीट काढलेला जायचा, पण मी काय जायचं नाही, कॅन्सल झालो. दोनशे रुपये फुकट गेले माझे पण. आता हे चाललेत, कालच बुक करून ठेवलेल्या, त्यामुळे काय बसायचे टेन्शन नाही. इथे समोरच आहेत. दोनशे रुपये तिकीट एकाचं बुकिंगचं. करेक्ट साडेनऊ वाजता बस आले.
येतो येतो का येतो का? हा का टाटा. तर चला, हे पण निघालेत, मी पण निघतो आता घरी रूमवरती. तर आता हे पोचतील एक वाजे एक दीडपर्यंत. आम्ही पण सकाळी लवकर निघणार आहोत नऊ वाजेपर्यंत. तर जाऊन मस्त झोपतो, सकाळी लवकर उठतो, आंघोळ बिंघोळ करून वन साईड निघायचा आपला खाऊन पिऊन. चला गाईज, पोचले आता रूमवरती. तर आपला ब्लॉग पण इथे सेंड करू आणि भेटूया अशा एका नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या भावाच्या चॅनलला. तोपर्यंत good night, take care, sweet dream, bye.